केक घेऊन येतो पुरून.
जरा घेऊन जा मग.
काय?
चालतो.
नको. हे कर.
काय?
थोडं इकडचं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अश्विनी सोमोशी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाचं वातावरण झालेलं आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कमेंट्स करा. बॉम्बे बाजार आहे आमच्याकडे, कर्नाटकमध्ये पण बॉम्बे बाजार आहे. बॉम्बे बाजार पाहू शकता. राकेश दादा, अश्विनी ताई नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद राकेश दादा. राकेश दादा धन्यवाद, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. मार्केटिंग करायला आलो होतो जरा, मार्केटिंग करायला आलो होतो दादा. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुमचे आजचे व्हिडिओ छान आहे राकेश दादा, धन्यवाद धन्यवाद राकेश दादा. असा सपोर्ट करा दादाला, दादाची तब्येत बरी नाही दादा, असाच सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अजय भाऊ तुमची तब्येत बरी नाही का आता? नाही दादा, अजून बरी नाही, बरी नाही अजून दादा. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मुंबईला काल रात्रीपासून पाऊस चालू आहे. हो का दादा? काळजी घ्या, काळजी घ्या दादा.
कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi Bhandari channel आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरला का?
मुंबईला काल रात्रीपासून पाऊस चालू आहे. हो का? इकडे पण पाऊस चालू आहे. राकेश दादा.
वाचत नाही वाचत.
तो रॅक में डालता हूँ.
धरा धरा, ही छोटी पिशवी ही ही पिशवी ही पिशवी रेड कलर.
छोटा आहे का नाही?
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊंची काळजी घ्या. हो हो, काळजी घेत आहे, काळजी घेत आहे. आज पुन्हा जायचंय डॉक्टरकडं, पुन्हा जायचंय डॉक्टरकडे आज. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. तीन नंबर लाईक लाईक केलं आहे. हो, धन्यवाद धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. राकेश दादा नमस्कार म्हणत आहे. नमस्कार कैलास दादा, नमस्कार तुम्हालाही झालेत आहे. सर्व लाईव्ह लाईव्हवर सर्व सर्व ताई दादांना नमस्कार. सर्वांना नमस्कार घालीत आहे. हा, मी म्हंटल ना घ्यायचं म्हटलं घ्यायचं म्हटलं ना, ते सोडित होते. काढला नव्हता अजून. तीन किलो घ्या, तीन किलो मी घेते. काय
पंकज दादा, हा तीन के
पंकज दादा हाय, स्वागत आहे तुमचं अश्विनी.
हाय ताई, जुन्नर करना. हो हो, हे पकड.
हो हो, मी काढते ना, ते ठेवा, मी काढते. Handsome boy, hi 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 दादा, हाय हाय. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi. दाखवा, मी घेते मी घेते मी ते मी घेते. ते आपलं भरते का? नाही ना.
काय दुकान टाकलंय का? नाही नाही. हँडसम बॉय दादा हाय. मॉलला आज नाही दादा, मॉलला नाही. थोडं रेशन रेशन भरायला आलो होतो दादा. रेशन भरण्यासाठी आलो होतो.
बाजारात आहे का? हो हो, बाजारामध्ये आहे दादा, मार्केटमध्ये आहे. राकेश दादा म्हणतात बाय सर्वांना. बाय बाय दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. पंकज दादा, दाजी कांदे तुम्ही घ्या, ती मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. ऐकलं का?
काय
पंकज दादा म्हणतात कांदे तुम्ही घ्या, ती मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे.
कोणाचे?
मुख्यमंत्र्यांची. जा तिकडच बरोबर.
मुख्यमंत्री कांदे घरी आणून नाही देणार ना. कांदे घरी आणून दिला असतं तर भारी झालं असतं.
तुमची ताई म्हणती मुख्यमंत्री कांदे घरी आणून नाही देणार ना.
मग दाजी म्हणतील जावा मुख्यमंत्रीकडेच खायला तर.
मधले मिया काल अजय दादांनी त्यांनी केक कापला, मुलींनी खूप आग्रह घेतला, त्यांच्यासाठी केक घेतलाय पहा.
छोटा.
त्यांच्यासाठी फक्त छोटा केक घेतलेला आहे. शिवम दादा, काय भाव आहेत कांदे? पन्नास रुपये किलो. स्वस्त आहेत, पन्नास रुपये किलो. पंकज दादा देतील ते पण इलेक्शन जवळ आला की. ते पण देतील म्हणतात जवळ आला की इलेक्शन.
हो हो.
महाराष्ट्र महाराष्ट्र. हम्म, पुणा.
क्या काम कर रहे थे?
हाँ, इधर एयरपोर्ट में.
क्या काम कर रहे थे? आप क्या काम कर रहे हैं?
नहीं, हाउस वाइफ.
वो टेलर है, लेडीज टेलर.
कुछ काम है क्या आपके इधर?
काम बोलेगा चाहिए.
चाहिए ना, बोलो.
गवर्नमेंट सही है ना? लेडीज Tailor government.
ऐसा नहीं चाहिए.
किधर सही.
हमारा हॉल बिल हो गया.
तीन हजार एक सौ फोर्टी एक. प्याज डाले, प्याज कितना?
ಕೆಂಪು.
प्याज थ्री के जी.
ಏ ಕಂಪು ಕೇಟ್ಲ ಹತ್ರ ಕೆ ಜಿ
ನಿಂಗೆಲ್ಲ ಬಿಲ್ ಆಯ್ತಾ?
ಆಯ್ತಲ್ಲ.
ಬಿಲ್ ಬಾರ.
Bill ready. ಪಾಲ
ಗೋಲ್ಡನ್ ಎಲ್ಲೋ
ನೂಟ ಐವತ್ತು ನಾಲ್ಕು.
ಮೂರು ಸಾವಿರದ ಇನ್ನೂರ ಅರವತ್ತೆರಡು.
Three thousand two hundred sixty eight.
लिखा है क्या?
बेला.
नहीं ना?
कैश डाल दिया है और गुड़ चाहिए?
नहीं नहीं, ओके ओके, हो गया, हो गया ना.
ಮುನ್ನೂರ ನಲವತ್ತಾರು.
झाले ना? अजून काय? प्रशांत दादा, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. ते वाचलं ना कमेंट? कमेंट ना. चाळीस पन्नास साठ हो चालूच आहे का आलो. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बारह मालूम थोड़ा जाके राउंड जाके बारह थोड़ा जा सुंदर जंक्शन है.
कॉमेडी व्हिडिओ असतात.
नहीं नहीं नहीं, वो इस सर्कल
सुंदर सर्कल है.
पुलिस पुलिस स्टेशन है ना, उसका थोड़ा जैस्मिन कंपाउंड का उधर.
थोड़ा आगे. हाँ, ये नवरंग.
नवरंग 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 का उधर.
नवरंग का नवरंग का थोडासा आगे.
आखिर है.
और नहीं.
लेकिन इससे आगे ऐसे जाना पड़ता है ना, इधर रोड नहीं है, इधर रोड बंद किया ना.
इधर.
बंद किया बराबर है, लेकिन मैं इधर से कितना बार गया है, वो सेम पड़ता है, इधर से उधर से ज्यादा लंबा नहीं.
नहीं है, नहीं है, वो आता नहीं है तो अभी ज्यादा हो गया, तीन किलोमीटर है, बराबर नहीं है.
नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ये इधर मुरे जाने का नहीं, चालीस है ना उधर से.
कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
ये नवरंग कंपनी है, नवरंग कंपनी है.
हाँ.
नवरंग कंपाऊंड के आगे.
आगे.
आगे ज्यादा आगे नहीं है, पॉलिटेक्निक रोड मालूम है?
आगे नहीं, सुनकर तो मालूम नहीं आपको.
हाँ, वही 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 उसमें हाँ,
पॉलिटेक्निक रोड का हाँ, उधर ही.
<laughs>
हाँ, उधर अस्सी रुपये अदा यार भाई ಹಿಂಗೆ ಬೋರ್ಡ್ ಕೆಂಪು.
ए गोल्डना ओका इधर चलो इधर अस्सी रुपये वाले बोलते हैं.
सामान घेतलं, रिक्षा
बोलो.
अभी ये ना राउंड मार के जाता है, कितना किलोमीटर वो इतना बढ़ता है, इधर से जाता है, इधर से जाता है, दूर
रिक्षासाठी वेट करत आहे.
बुलाइए बुलाइए.
पड़ता है. हम ऐसे नहीं, दूर पड़ता है, इसलिए ऐसे होता है.
नाइन वन जीरो.
कौन सा हमारा सेवन जीरो वन.
बुलाइए.
बोले
नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
वो लाइन पे है, वो पॉलिटेक्निक रोड जाता है, वो लाइन पे है, वही उधर ही है.
कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
उधर ही उधर ही ऑटो स्टैंड का उधर ही.
गोल्डन दिख रहा. गोल्डन गोल्डन कितने?
हाँ, ಇಲ್ಲ, ನಾವು ರೆಡಿ ಇಲ್ಲ ಹೋದ ಮೂರು
पाऊस पण चालू आहे.
ಇವಳ ಸೂಪರ್ ಬಜಾರ್ ಬಂದು ಇವರು ಎಂಬತ್ತು ರೂಪಾಯಿ ಸಿಂಗಲ್ ಗಾಡಿ ಪಲ್ಯ
कमेंट्स करा, भरपूर जण आहे. कमेंट्स अडकल्या काय कळत नाही.
ಪಲ್ಯ ಆಯ್ತು ಬಲಿ ಆಯ ಅವರದೇ ಅವರ ಚಟ್ನಿ
घ्यायचं आहे का?
ಐಟಮ್ ಉಂಟು.
ಇನ್ನುಂಡ ಕುಟ್ಟಾವಡೆ ಚಾರ್ ಪಟ್ನ
काय घ्यायचं आहे का भाजी इथं? एवढीच भाजी पण
अडकली.
नाही अडकलं.
ಅಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿರಲ್ಲೇ
हाँ हाँ क्या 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 क्या
हे है ना
ते ना उठ. दोन्ही ते वाट ते ते वाटत.
अन्ना, हमारा कौन सा है ये वो? वो चेक करना पड़ेगा.
बाद में उधर लेके जाके चेंज होएगा, <laughs> बोल नहीं सकता.
हाँ वो
ಅದು
<laughs>
ಆರಿಗೆ ತಿಂಗಳೇ ಐದೈದು.
ये हाँ ये
ಹಾ ಏ
ती पिशवी का तेवढी ती
हाँ, ये वो हमारा ये ये बोला ये
ಹಾ ಅದ
हाँ, दोनों पकड़ो, कोई बात.
पैसा नाही देगा.
हेलो
कॉमेंट करा, भरपूर जण आहे.
हाँ
नवीन असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात. बाय छत्री.
बहुत बढ़िया पाव भाजी
आपले व्हिडिओ कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
हाँ वड़ा पाव, समोसा, वड़ा पाव सायंकाळ ಒಂದು ಬೀಲ ಮೂರೇ ಬಗೆ.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय काय एक चीज दाखवते तुम्हाला बघा. चीज चीज
जागा नहीं रखने का, इधर रुकने का होने होने आएगा.
ये
इधर थोड़ा रोड सही नहीं है ना, तो उसे
गाड्या कोण बंद केल्या तिकडनं?
रस्त्याचं काम चालू.
बंद क्यों किया उधर से?
उधर बंद हो गया टैक्सी
क्यों?
रोड का काम.
का बस काम होता है ना, यहाँ से घुमा के जाना पड़ता है.
हाँ फिर स्कूल स्कूल में जाने का होगा तो स्कूल में आने बे, बेतानी में
हाँ किधर बेटा नहीं, ऐसे ही जाना पड़ता है मुरा जाके. हाँ हम लोग को बहुत प्रॉब्लम हो गया बच्चा,
इधर से जाना पड़ता है, लेकिन उधर से आएगा तो कैसे आएगा, ऐसा मैं बोल रहे.
ऐसे ही आना पड़ता है वापस.
अरे बापरे, इधर से एवढं लावून यायचं आता.
हाँ है ना, बोलता है ना, नहीं तो हम लोग को बहुत मुश्किल है. अभी बच्चे का स्कूल छुट्टा है, ऐसा जा सकते हैं.
पैदल जा सकता है ना, पैदल आ सकता है ना. <laughs> पण पुरे ना नाही तर मग प्रॉब्लेम आहे.
वो साइड में गाड़ी है भाई, वो
इथून इथं बस स्टॉप कशी यायचं का?
हा मग तेच ना.
साइड में गाड़ी रखा है भाई,
हा.
चहा चहा दीपक दादा, चहा नाही घेतला अजून. चहा आता घरी गेल्यावर घ्यायचा आहे. बाहेर आलो. Thanks.
वो स्कूल बंद कर रहे हैं वो भी.
बोले का? अंधार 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 आहे. दीपक दादा नमस्कार, चहा पाठवला आहे.
किराणा घ्यायला गेले की काय? हो हो.
हो हो, पावसात कोण खेळत होता. हो, किराणा आठ दिवसापासून लिस्ट बनवून ठेवलेली, पावसामुळे आलोच नाही, आज आलोय. त्या दाजींची तब्येत बरी नव्हती. आता परत डॉक्टर करायचा प्रॉब्लेमच आहे.
डॉक्टर नाही आज. दोन वेळेस फोन केला, उचलला नाही.
बंद असेल असेल.
आज बंद आहे ना, त्याच्यामुळं बहुतेक.
सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. काय नाही, इकडे नाही. ओलं ओलं पुण्यामध्ये चालू झाला पाऊस हो का?
मध्ये चालू झालाय पाऊस.
बारीक बारीक हो का? इकडे भरपूर झालेला आहे पाऊस, कंटिन्यू चालू आहे, बंदच होत नाही. ऑफिस आहे का? ऑफिस आहे.
रायगडला तर जोरात पाऊस पडतोय हो का दादा?
इकडे पण भरपूर चालू आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
कलप्पा दादा, कलप्पा दादा नमस्कार.
कल्लप्पा दादा नमस्कार, ताई दादा नमस्कार नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
वाढला काय पाऊस?
Ashwini Somoshi कॉमेडीवरती सर्वांचं स्वागत आहे चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे सारखा करा लाईक बटन. व्हिडिओ जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. कॉमेंट करा, कॉमेंट करा, भरपूर जण आहे.
कमी करू का?
बाय बाय सर्वांना.
पाऊस चालू आहे, उतरायला सगळं भिजून जाईन लोक.
हो.
बाजार लगेच काढून ठेवावं लागेल.
हा,
बाय सर्वांना.
त्याला आत घेऊन जातो.